आपलं काय आलं आहे पुण्यामध्ये ना, मी एका हॉटेलला जॉबला होतो.
हां हां.
हां, तर एक महिन्याचं पेमेंट देत नाही ते हॉटेलवाले माझं.
बरोबर. पुण्यामध्ये कुठे?
सुसगाव वाकड.
वाकड.
हो.
कुठलं हॉटेल होतं?
बालेवाडी स्टेडियम, बाले सनी वर्ल्ड म्हणून.
सनी वर्ल्ड.
हो.
बरं, मा मालक कुठला आहे त्याचा?
हां,
मालक कुठला आहे?
सनी निकम, इथलंच आहे, पुण्यामधलेच
बरं, मग काय कारण आहे पेमेंट नाही देत?
आहे. पेमेंट काय झालं, माझी ना डिसेंबर महिन्यामध्ये तब्येत खराब होती, तर मग मी सुट्टीवर होतो, पण ते फोर्स करायला लागले का नाही तुला जॉबवर यावं लागेल.
हां.
मग मी रिझाईन टाकलं.
बरं.
एक तारखेला रिझाईन टाकून दिलं जानेवारीला.
हां हां.
आणि तर मग मी सरला सांग, माझी ड्युटी लावणं बंद करून टाकलं. त्यानं ग्रुपमध्ये ड्युटी लावतात ना कधी कशी कोणाची ड्युटी, मग मी माझी ड्युटी लावणं बंद करून टाकलं. मी रिझाईन टाकलं आणि सरला कॉल केला. सर म्हटलं, सर मी पण पंधरा तारखेपर्यंत जॉब करणार आहे, मी रिझाईन टाकून दिलं तुम्हाला, माझी ड्युटी लावा. तर ते म्हणे ड्युटी लावायची काही गरज नाही. म्हटलं बरं ठीक आहे. मग मी पेमेंटच्या दिवशी गेलो तर ते म्हणतात पेमेंट पण भेटणार नाही तुला आता.
बरं, किती दिवसाचे आहे?
एक महिन्याचं पेमेंट गुंतलं आहे पूर्ण.
एक महिना. पेमेंट किती होतं तुला?
पेमेंट होतं चौदा हजार.
चौदा हजार.
हो, पूर्ण महिन्याचं पेमेंट गुंतलं.
बरं, ते नोटीस पिरियड वगैरे असेल ते कंप्लीट केलं का तू?
हां.
कंपनीचं ते अथॉरिटी असते ना, ते रूल वगैरे त्यांचं, ते पूर्ण केलं का तू?
हां हां.
काहीतरी चौदा दिवसाची नोटीस असते काम द्यायची.
हो, मग मी त्यांना त्याच्या एक तारखेला रिझाईन दिलं होता ना, त्याच्यामध्ये मी मेन्शन केलं होतं की मी पंधरा तारखेपर्यंत काम करेल, मग नाही करू शकणार. तर मग मी ड्युटीला कॉल केला त्यांना का मला ड्युटी लावा. ते म्हटले नाही, मी ड्युटी नाही लावणार, तुला यायची गरज नाही काही ड्युटीला, असं सांगून दिलं त्यानं डायरेक्ट.
अच्छा.
विसर म्हणे तू आता पेमेंट वगैरे. मग मी पेमेंटच्या दिवशी गेलो पेमेंट घ्यायला, ते म्हणते पेमेंट तर भेटणार नाही तुला काही.
बरं बरं. मग राह राहायला कुठं होता तू?
मी वाकडमध्ये, म्हणजे पहिले तेव्हा ड्युटीला होतो ना.
म्हणजे रू रूम तुम्ही घेतलेली का त्यांनी दिलेली?
नाही, त्यांचीच रूम होती, त्यांच्याच ह्याच्यात राहत होतो. पण मी तेव्हापासून सोडलं आहे ना, तर मी इकडं राहायला आलो आहे दुसरीकडे.
अच्छा, मग मग त्याचा चार्जेस वगैरे त्यांनी घेतले असतील.
नाही नाही, त्यांचे चार्जेस वगैरे काही नाही. त्याचे चार्जेस अकोमोडेशन फ्री होतं त्यांच्याकडनं.
बरं. अच्छा, तुझं नाव काय?
कार्तिक कापसे.
एक मिनिट हा. कार्तिक कापशे.
हो.
ठीक आहे, तुझा नंबर सांग मला.
हाच नंबर माझा, त्र्याण्णव
त्रे त्र्याण्णव
एकोणसाठ
एकोणसाठ दोन झिरो तीन हा ते तेरा.
तीन झिरो दोन झिरो तीन.
एक मिनिट, त्र्याण्णव एकोणसाठ त्र्याऐंशी तेरा झिरो.
नाही, झिरो दोन झिरो तीन आहे लास्टला, तेरा नाही आहे.
एक मिनिट, डबल सांग नंबर. त्र्याण्णव
एकोणसाठ
एकोणसाठ त्र्याऐंशी
झिरो दोन झिरो तीन.
झिरो दोन
झिरो तीन.
झिरो तीन ना? ओके. त्या मालकाचं नाव काय? समोर तर कोण पेमेंट देत नाही कॉन्ट्रॅक्टर?
सनी म्हणजे मॅनेजर पेमेंट देत नाही. मी ओनरला कॉल केला, ओनर म्हणतो मी तुला जॉबला नव्हतं लावलं, तुला त्याने मॅनेजरनं जॉबला लावलं, त्याला बोल. त्याला बोललं तो म्हणतो पेमेंट भेटणार नाही.
बर बरं, नाव सांग त्याचं मला.
कोणाचं?
त्या मॅनेज हां.
मॅनेजरचं सुजित राजपूत.
सुजित राजपूत.
हां, आणि दुसरा एक अजून आहे जी एम आहे, त्यांचं नाव आहे नवीन सर. सरनेम नाही माहिती मला.
हे सुजित सुजितचा नंबर द्या मला.
सुजित सरचा नंबर का? दोन मिनटं चालू, नंबर. हां, घ्या नंबर.
हां.
नव्याण्णव
नव्याण्णव
बावीस
बावीस
नव्वद
नव्वद
बहात्तर.
बहात्तर.
हो.
चालते, कॉल बॅक करतो तुला मी. हां.
हो, धन्यवाद सर.
हम्म.